तर नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघूया का आपण लाडका भाऊ योजना म्हणजे तरुणांना प्रत्येकाला महिन्याला दहा हजार रुपये मिळणार. आता ऑनलाईन अर्ज प्रक्रिया या योजनेची सुरू झाली आहे, तर त्याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनला प्रेस करा.
नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.
चला तर मग तुमचा वेळ न वाया घालवता सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर बघा, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक जुलैपासून राज्यामध्ये सुरू केलेली आहे. बघा, यातच आता महाराष्ट्रात लाडका भाऊ ही योजना देखील सुरू केली आहे. बघा, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपाठोपाठ आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली आहे. आता बघा, या आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, यासाठी कोण पात्र असणार आहे, यासाठी कोणाला फायदा मिळणार आहे, कागदपत्र काय असणार आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, या सर्व माहिती आता समोर आलेली आहे. तर आपण आता ही माहिती आता समोर पाहूया. तर बघा, आता बेरोजगार तरुणांना मिळणार दर महिन्याला दहा हजार रुपये. तर बघा, राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांसाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे आहे. बघा, या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. म्हणजे हे जे आहे प्रशिक्षण आहे, या प्रशिक्षण दरम्यान विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य दिले जाणार आहेत. बघा, तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. बघा, आता या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा म्हणजे दर महिन्याला दहा हजार रुपयांची आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, तसेच प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दर महिन्याला सहा हजार रुपये देते आणि I T आयला जे I T I केले आहेत त्या मुलांना आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला महिन्याला मिळणार आहेत. तर बघा, आता आपण समोर पाहूया या योजनेसाठी आता अर्ज कसा करायचा. बघा, महाराष्ट्र सरकारच्या जी इथे तुम्हाला वेबसाईट दिसत असेल त्या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर बघा, नवीन वापरकर्ता नोंदणी पर्यायावर क्लिक करायचे आहे. बघा, या पर्यायावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा, यानंतर तुम्हाला एक अर्ज दिसेल. बघा, त्यानंतर अर्जात तुमचे नाव, पत्ता आणि वयोगट हे संपूर्ण माहिती तुम्हाला जी काही माहिती पुन्हा विचारतील ती माहिती तुम्हाला योग्यरित्या भरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, तसेच त्या अर्जात तुम्हाला विचारलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी लागेल, म्हणजे योग्यरित्या बिलकुल काळजीपूर्वक भरा. त्याच्यानंतर बघा, यानंतर त्यात नमूद केलेले आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी, म्हणजे जिथे तुम्हाला जे जे कागदपत्रे मागत असतील ते कागदपत्रे तुम्ही अपलोड करावी. त्याच्यानंतर बघा, यानंतर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करून पाहावे. म्हणजे तुम्ही जे कागदपत्र भरल्या, तुमची माहिती योग्यरित्या भरून झाली तर तुम्ही काय कराल, योग्यरित्या तुम्ही सबमिट बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा, सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतरच लाडका भाऊ योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस अंतर्गत अर्ज प्रक्रियेची पूर्ण तुमची प्रक्रिया जी आहे म्हणजे तुम्ही अर्ज प्रक्रिया तुमची योग्यरित्या पूर्णपणे होऊन जाईल. आता आपण त्याच्यानंतर म्हणजे ही जे सांगितले हे अर्ज करायची संपूर्ण प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर आता समोर बघूया, लाडका भाऊ योजना या तरुणांना मिळणार दहा हजार रुपये शासन जी आर निर्णय आला. बघा आता अठरा ते पस्तीस वय असलेल्यांना मिळणार फायदा. बघा, लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तसेच बघा, लाडका भाऊ योजना महाराष्ट्रांतर्गत प्रशिक्षणादरम्यान युवकांना दर महिन्याला दहा हजार रुपये रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, तसेच अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, तर महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेअंतर्गत दरवर्षी राज्यातील दहा लाख दहा लाख तरुणांना मोफत कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. तर बघा, हिची माहिती सांगितली मी तुम्हाला की मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गतची अर्ज कसा करायचा, कागदपत्रे म्हणजे तुम्हाला काय काय म्हणजे महत्त्वाचे काय पॉईंट आहेत ते या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन योजनेमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.
नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.